Keshav Upadhyay भाजपचे प्रवक्ते आमच्यासोबत आहेत. सर, आपलं स्वागत जय महाराष्ट्र वृत्तवाहिनीवर. कोर्टाच्या या निर्णयासंदर्भात आपली प्रतिक्रिया सर.
मला असं वाटतं की महा गेले ही या निवडणुका होऊ नयेत यासाठी महाविकास आघाडी संबंधित लोक बरेच प्रयत्न करत होते.
हं. हं,
कारण कार्यकर्त्यांची निवडणूक आहे, कार्यकर्त्याला या निवडणुकीसाठी अत्यंत महत्वाची असते.
हं. हं.
पण हे विधानसभा निवडणुकीचा अनुभव लक्षात घेता, त्यात मिळालेलं महाविकास आघाडी अपयश लक्षात घेता या निवडणुका होऊ नयेत यासाठी न्यायालयामध्ये ज्या पद्धतीची टाळाटाळ महाविकास आघाडी सरकारकडून सुरू महा त्यांच्या कार्यकर्त्यांकडून सुरू होती ती पाहता आज आलेल्या कोर्टाच्या निर्णयाचं आपण सगळ्यांनी स्वागत केलं पाहिजे.
हं. हं. हं, हं. हं, हं.
छोट्या कार्यकर्त्यांसाठी, प्रत्येक पक्षाच्या राजकीय पक्षाच्या कार्यकर्त्यांसाठी ही आनंदाची बाब आहे, कारण ह्या त्याच्या निवडणुका आहेत.
हं, हं.
सर्व प्रकारचे प्रश्न आज या निवडणुकीत मिटलेले आहेत.
नक्कीच सर, आणखी एक प्रश्न ओबीसी आरक्षणासंदर्भातला की जे सत्तावीस टक्के आरक्षण होतं त्या आरक्षणानुसारच निवडणुका होतील आणि त्यानुसारच घेतल्या जाव्यात असं सुद्धा कोर्टानं सांगितलेलं आहे. या संदर्भात आपला काय प्रतिक्रिया? कारण या संदर्भात ओबीसी नेत्यांच्या सुद्धा प्रतिक्रिया येतात की पानं पुसली गेली आहेत ओबीसी समाजाच्या तोंडाला या संदर्भात आणि सत्तावीस टक्केच आरक्षण कायम ठेवण्यात आलं आहे. काय आपली प्रतिक्रिया?
नाही, सरकार याच्या सरकार याच्याबद्दल अभ्यास करेल आणि त्यातून कसा मार्ग काढता येईल याचा विचार सरकार आगामी काळात नक्की करेल.
हं. हं. नक्कीच, धन्यवाद आपल्या प्रतिक्रियेबद्दल केशव सर.